मित्रांनो, आमच्या बऱ्याच प्रेक्षकांनी आम्हाला दुधाच्या मशीनचा व्हिडिओ बनवण्याबद्दल विचारणा केली होती. तर आज तुमच्याकडे पूर्ण दुधाचा व्हिडिओ आणि मशीन कसं चालतं, कसं वापरलं जातं, गायींना त्रास होतो की नाही, या सगळ्याची उत्तरं घेऊन आम्ही आलो. बाहेर त्याचं कॉम्प्रेसर आहे आणि ह्याला एक लांब नळी येते. हे नळी घेऊन बघा गाईच्या बाजूला ते जे आपलं मशीन आहे तिथपर्यंत ही नळी पोहोचते. आधी पिलाला थोडंसं दूध पाजलं जातं. गाईने पान्हा सोडला की त्यानंतर त्याला मशीन लावलं जाईल. बघा, याला थोडंसं फोल्ड करून प्रत्येक सडाला असं लावलं जातं. आणि बघा, इथे दूध येण्यास सुरुवात झाली. हे बघा, त्याला 4 कप्स आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला खाली दूध येताना दिसतंय बघा. गाईला अजिबात त्रास होत नाही. गाय अगदी शांतपणे उभी राहते. या पाईपमधून दूध या कॅनमध्ये येतं सक्शननी. ह्याला पल्सेटर म्हणतात. पूर्ण इन्व्हर्टरवर सुद्धा हे मशीन चालतं. गाईला अजिबात त्रास होत नाही आणि सडातून रक्त येणं किंवा अशा गोष्टीही होत नाहीत. जे कॉमन समजूत आहे की मशीनमुळे गाईच्या सडातून रक्त येतं, तर उलट हे इतकं सॉफ्ट असतं की गाय खूप शांतपणे उभी राहते. जर यांनी कुठल्याही प्रकारे दुखापत होत असते किंवा दुखत असतं, तर एवढी शांत गाय उभीच राहिली नसते. हे बघा.